नकारात्मक विचार दूर ठेवणे आणि मानसिक स्वास्थ्य राखणे. आपल्या आयुष्यात कधीकधी असे क्षण येतात की आपल्याला जुन्या, कालबाह्य झालेल्या गोष्टींना निरोप द्यावा लागतो आणि नवीन संधींचे स्वागत करावे लागते. हा प्रवास सोपा नसतो, परंतु हा एक मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरतो. जुनी सवय, नकारात्मक नाती, चुकीचे विचार आणि अपयशाची ओझी अशा गोष्टी आपल्या मनशांतीसाठी आणि यशासाठी अडथळा ठरू शकतात. म्हणूनच काही गोष्टी संपवून नवीन गोष्टींना सुरुवात करणे हा एक प्रकारचा स्वच्छता कार्यक्रम आहे, जो मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी आवश्यक ठरतो. एक. जुने ओझे खाली ठेवण्याची प्रक्रिया. कोणतीही गोष्ट संपवणे हे सुरुवातीला भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक असते. एखादी सवय किंवा नाते आपल्या आयुष्याचा भाग बनलेले असते, त्यामुळे त्याचा निरोप घेणे कठीण वाटते. पण हे लक्षात घ्या की काही गोष्टींचा शेवट हा नवीन गोष्टींच्या सुरुवातीसाठी आवश्यक असतो. उदाहरणार्थ, एका फाटलेल्या पानावर लिहिण्यापेक्षा नवीन कोऱ्या पानावर लिहिणे नेहमीच सोपे आणि प्रभावी असते. नंबर दोन. नकारात्मक नातेसंबंधांचा शेवट. आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांचा आपल्या मानसिक आरोग्यावर खूप मोठा परिणाम होतो. काही लोक आपल्याला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात, तर काही जण आपल्या आयुष्यात नकारात्मकता आणतात. अशा नकारात्मक लोकांपासून दूर राहणे म्हणजे स्वतःवर केलेली महत्त्वाची गुंतवणूक आहे. अशा नात्यांचा शेवट करताना अपराधी वाटणे हे स्वाभाविक आहे, पण दीर्घकालीन मानसिक आरोग्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची ठरते. तीन. जुन्या सवयींचा त्याग. सवयी आपल्या वागणुकीचा आधार असतात. काही सवयी चांगल्या असतात, ज्या आपल्याला पुढे नेण्यास मदत करतात, तर काही सवयी आपल्याला मागे खेचतात. उदाहरणार्थ, सततची विलंबनाची सवय, आरोग्याकडे दुर्लक्ष करणे किंवा स्वतःला कमी लेखणे. या सवयी ओळखून त्यांचा त्याग करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. चार. अपयश स्वीकारून पुढे जाणे. अपयश हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, पण बऱ्याच वेळा आपण त्या अपयशाला चिटकून राहतो. जुने अपयश विसरून नवीन प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करणे हा यशाचा महत्त्वाचा मार्ग आहे. जीवनात कोणत्याही वेळी नवीन सुरुवात करणे शक्य आहे, फक्त मनस्थिती सकारात्मक असावी लागते. पाच. मानसिक स्वच्छतेचे महत्त्व. जसे आपण आपल्या घराची स्वच्छता करतो, तसेच आपल्या मनाची स्वच्छता करणेही गरजेचे आहे. जुन्या गोष्टी, नकारात्मक विचार आणि अप्रिय आठवणींना सोडून देणे ही मानसिक स्वच्छतेची पहिली पायरी आहे. ध्यान, योग किंवा लेखन या गोष्टी मन शांत ठेवण्यास उपयुक्त ठरू शकतात. सहा. नवीन सुरुवातीचा स्वीकार. नवीन सुरुवातीला नेहमीच भीती वाटू शकते, पण नवीन गोष्टींना सामोरे जाणे हा आपल्या वाढीचा आणि प्रगतीचा मार्ग आहे. नवीन नोकरी, नवीन छंद किंवा नवीन नातेसंबंध, प्रत्येक नवीन सुरुवात आपल्याला नवीन अनुभव देऊ शकते. त्यासाठी मन खुलं ठेवणं महत्त्वाचं आहे. सात. स्वतःवर विश्वास ठेवा. काही गोष्टी संपवणे आणि नवीन गोष्टी सुरू करणे यामध्ये स्वतःवर विश्वास ठेवणे आवश्यक असते. मी हे करू शकतो का, हा विचार मनात दृढपणे रुजवला तर आपण कोणतीही गोष्ट यशस्वीरित्या पार पाडू शकतो.
आठ. नवीन योजना आखा. नवीन सुरुवात करण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. कोणती गोष्ट आपल्याला संपवायची आहे आणि नवीन सुरुवात करायची आहे हे ठरल्यावर त्यासाठी चरणबद्ध योजना तयार करा. हे नियोजन आपल्याला आत्मविश्वास देईल. नऊ. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. काही गोष्टी संपवताना आपल्याला हुरहुर वाटू शकते, परंतु त्या गोष्टी आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आवश्यक असतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नवीन सुरुवातीकडे एक संधी म्हणून पहा. दहा. स्वतःच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या. शेवटी कोणतीही गोष्ट संपवायची किंवा सुरुवात करायची असेल तर ती गोष्ट आपल्या मानसिक आरोग्यासाठी लाभदायक आहे का हे पाहणे गरजेचे आहे. आपल्याला आनंद, मनशांती आणि जीवनातील समाधान हे नेहमी प्राधान्य ठेवा. काही गोष्टी संपवणे आणि नवीन गोष्टी सुरुवात करणे हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. हा प्रवास कधीकधी कठीण वाटू शकतो, पण त्यातून आपण खूप काही शिकतो आणि अधिक सामर्थ्यवान बनतो. जुने संपवून नवीन सुरुवात करणे म्हणजे स्वतःला एका नवीन प्रवासासाठी तयार करणे आहे. जीवनात यशस्वी आणि समाधानी होण्यासाठी या बदलाची तयारी ठेवणे आणि त्याचे स्वागत करणे महत्त्वाचे आहे. मनातील नकारात्मक विचार हेच वास्तवतेपेक्षा अधिक त्रास देतात. माणसाच्या जीवनात प्रत्येक दिवशी अनेक अनुभव येत असतात. काही चांगले असतात, काही ताण देणारे असतात. प्रत्येक अनुभवाला सामोरे जाताना माणसाचं मन त्यावर आपले विचार, भावना, कल्पना लावते. मात्र मनात उमटणारे नकारात्मक विचार कधी वास्तवतेपेक्षा अधिक त्रास देतात असे आपल्याला अनेक वेळा अनुभवायला येते. मनुष्याच्या मेंदूची एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. एखादी गोष्ट घडत असताना त्यावर आपला दृष्टिकोन, भावना आणि त्या संबंधित विचार हे सर्व घटक ताणतणाव वाढण्याचे किंवा कमी करण्याचे काम करतात. उदाहरणार्थ, एखादी नवीन नोकरी मिळाल्यावर आनंद व्हावा, पण मनात एक विचार येतो की मी यात यशस्वी होईल का? काय होईल जर मी चुकलो तर? अशा नकारात्मक विचारांची साखळी तयार होते आणि वास्तविक घटना सोडून ते विचार मनाला अधिक वेदना देऊ लागतात. नकारात्मक विचारांची साखळी कशी तयार होते? आपल्या मनात विचारांची एक साखळी असते. विशेषतः नकारात्मक विचारांच्या बाबतीत ही साखळी लवकरच तयार होते. एक नकारात्मक विचार दुसऱ्या विचाराला जन्म देतो आणि मग तिसऱ्याला, आणि ही साखळी वाढत राहते. यातून घबराट, चिंता, निराशा यासारख्या भावनांची निर्मिती होते. उदाहरणार्थ, माझे काम झाले नाही यावरून माझ्यावर कदाचित बॉस नाराज आहे हा विचार तयार होतो. मग त्याच विचारातून माझ्या भविष्यावर प्रश्नचिन्ह आहे असे विचार डोक्यात यायला लागतात. मनातील ही विचारांची मालिका खऱ्या समस्या नसेल तरी ती खोट्या समस्यांमध्ये बदलून जाते. या विचारांमुळे मन निराशेच्या अवस्थेत जाते, त्यात अडकून राहते. विचारांचे स्वरूप समस्या का संधी? एखाद्या नकारात्मक घटनेची फक्त समस्या म्हणून पाहणं आणि त्या संधी म्हणून आकलन करणे यात प्रचंड फरक आहे. बऱ्याच वेळा नकारात्मक विचार आपल्याला अवास्तव कल्पनांमध्ये घेऊन जातात. मुळात घडलेले वास्तव आणि मनाने रचलेले वास्तव यात फरक असतो. मनातला नकारात्मक विचार जर वास्तवातला मानला तर मनावर त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होतो. प्रत्येक घटनांचा तटस्थपणे विचार केला तर त्या घटनातील संधी शोधता येऊ शकते. मनाच्या दृष्टिकोनात बदल घडून येणे हे यासाठी आवश्यक आहे. नकारात्मक विचारांचे परिणाम. आत्मविश्वास कमी होणे. नकारात्मक विचारांमुळे आत्मविश्वास कमी होतो, म्हणून सतत स्वतःवर शंका येऊ लागते आणि प्रत्येक निर्णयाच्या बाबतीत घाबरू लागतो. परिणामी सतत चिंता आणि नकारात्मक विचारांमुळे ताण वाढतो आणि त्यामुळे शारीरिक स्वास्थ्यावर परिणाम होतो. उच्च रक्तदाब, मधुमेह, अनिद्रा यासारख्या समस्या निर्माण होतात. समोरासमोरच्या समस्या अधिक त्रासदायक वाटणे. जेव्हा मनात सतत नकारात्मक विचार असतात तेव्हा साध्या समस्यासुद्धा अधिक गंभीर वाटू लागतात. त्यामुळे यातून बाहेर येण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. नकारात्मक विचारांवर नियंत्रण कसे मिळवावे? स्वतःला प्रश्न विचारणे. नकारात्मक विचार आल्यानंतर स्वतःला विचारावं की हे विचार खरंच आहेत का? या विचारांमुळे मी काय गमावतोय? ही आत्मपरीक्षणाची पद्धत प्रभावी ठरू शकते. विचारांना सकारात्मक वळण देणे. एखादा विचार नकारात्मक दिशेने जात असेल तर तोच विचार सकारात्मक दिशेने वळवण्याचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ, माझ्याकडून चूक झाली या विचाराला मी यातून काहीतरी शिकतोय असे बदलता येईल. मनाची विश्रांती घेणे. ध्यानधारणा, योग, नियमित व्यायाम, एखादी आवड जोपासणे हे मनाला स्थिरतेकडे नेऊ शकतात. यामुळे नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवणे शक्य होते. समुपदेशन घेणे. नकारात्मक विचारांचं प्रमाण खूप वाढलं असेल तर समुपदेशन घेण्याची गरज असू शकते. म्हणून वैज्ञानिकांच्या मार्गदर्शनाने विचारांवर काम करता येईल. सकारात्मक दृष्टिकोनाचा स्वीकार. सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारण्याचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपण आपल्या विचारांचे शिल्पकार आहोत हे ओळखणं. जेव्हा आपण विचारांची दिशा नियंत्रित करतो तेव्हा आपले मन चांगले विचारासाठी तयार होते. मनाला सकारात्मक गोष्टीत गुंतवले की मनही त्यांच्या प्रतिबिंबात बदल घडवून आणतो. मनातील नकारात्मक विचार हे केवळ कल्पना असतात. वास्तविकतेचा त्यांनी केलेला अभ्यास असतो. ते वास्तविकतेपेक्षा जास्त त्रास देऊ शकतात, कारण त्यांचे नियंत्रण आपल्या भावनांवर आणि जीवनावर असतं. प्रत्येक व्यक्तीने आपले विचार समजून त्यांना सकारात्मकतेकडे नेणे गरजेचे आहे. हा विचार स्वास्थ्याचा मार्ग आहे. विचारांवर नियंत्रण मिळवणे ही एक कला आहे जी आपल्याला आत्मविश्वास देऊ शकते आणि सकारात्मकता निर्माण करून आपल्या जीवनातील खऱ्या आव्हानांसाठी तयार ठेवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.